रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर आणि मुंबई इंडियन्सच्या विजयानंतर पॉईंट मोठे बवाल. चार टीमा गेल्या टॉप चारमध्ये, तीन टीमामध्ये आणखीनही रेस चालू आहे. तर या तीन टीमा पॉईंट टेबल टॉप चारच्या बाहेर झालेल्या आहेत, टाटा गुडबाय झालेल्या आहेत या I P एलमधून. तर कोणत्या टीमा टॉप चारमध्ये पोहोचण्याच्या मार्गावरती आहे, कोणामध्ये रेस आहे आणि कोणत्या टीमा बाहेर झालेल्या आहेत, हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या क्रिकेट मराठी या यूट्यूब चॅनलवरती. या चॅनलवर आपण क्रिकेटच्या मराठीतून अपडेट्स पाहत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, काल मुंबई इंडियन्स आणि रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर या दोन्ही टीमांनी विजय संपादन केला. मुंबई इंडियन्सने लखनौ सुपर जायंट्सला पराभूत केले आणि रॉयल चॅलेंजर्स बेंगलोरने दिल्ली कॅपिटल्सला पराभूत केले आणि पॉईंट टेबलमध्ये मोठे बवाल झालेले आहे. तर रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर पॉईंट टेबलच्या पहिल्या स्थानावरती जाऊन पोहोचलेले आहे, तर मुंबई इंडियन्सची टीम पॉईंट टेबलमध्ये तिसऱ्या स्थानावरती पोहोचलेली आहे. तर रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर, गुजरात टायटन्स आणि मुंबई इंडियन्स आणि दिल्ली कॅपिटल्स हे चार संघ सध्या टॉप चारमध्ये आहेत. तर टॉप चारमध्ये जाण्यासाठी पंजाब किंग्स, लखनौ सुपर जायंट्स आणि कोलकाता नाईट रायडर्स या तीन टीमामध्ये आणखी रेस आहे. तर चेन्नई सुपर किंग्स, राजस्थान रॉयल्स आणि सनरायझर्स हैदराबाद हे या टॉप चारमधून, ह्या प्लेऑफमधून थोडक्यात बाहेर पडलेले आहेत. चेन्नई सुपर किंग्स आणि राजस्थान रॉयल्स हे ऑफिशियली बाहेर पडलेले आहेत. नंतर सनरायझर्स हैदराबाद एका सामन्यामध्ये त्यांचा पराभव झाला की तेही टॉप चारच्या बाहेर पडतील. तर कोलकाता नाईट रायडर्स ही टॉप चारच्या बाहेर पडण्याच्या मार्गावरती आहे. तर टॉप टूमध्ये राहण्यासाठी सध्या चार टीमामध्ये रेस आहे. बेंगलोर, गुजरात, मुंबई आणि दिल्ली या चार टीमामध्ये टॉप टूसाठी रेस आहे. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, कोणते संघ टॉप टूमध्ये राहतील आणि कोणते संघ टॉप चारमध्ये जातील? आपणास काय वाटते, आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.